नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश, शासनाचा अध्यादेश. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करण्याचा अध्यादेश अखेर 12 फेब्रुवारी रोजी शासनाने काढला आहे. स्वाभिमानीच्या लढ्याला अखेर यश आले आहे. आमच्या 7 ते 8 वर्ष सुरू असलेल्या संघर्षाला यश मिळाले असल्याचा दावा करून या बेदाण्याची खरेदी व्यापाऱ्यांकडून न करता थेट शेतकऱ्यांच्याकडून करावी, अन्यथा रस्त्यावर उतरू, असा इशारा जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला आहे. शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश केल्याने स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकमेकांना पेढे भरवून हा आनंदोत्सव साजरा केला. लढेंगे जीतेंगे अशा घोषणा देत सारा परिसर दणाणून सोडला. त्यानंतर जिल्हाधिकारी राजा दयानिधी, महापालिका आयुक्त सुनील पवार यांनाही पेढे भरवून शासनाचे आभार मानले. यावेळी संजय बेले, संजय खोलकुंबे, अजित हलिगले, प्रकाश मिरजकर, श्रीधर उदगावे, बाळासाहेब भानुसे, महेश संगपाळ, शांतीनाथ लिंबेकाई, सचिन वसगडे, ऋषिकेश कनवाडे, दीपक कनवाडे, महावीर चौगुले, दीपक मगदूम, सागर बिरनाळे, सुरेश पाचिंबरे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना महेश खराडे काय म्हणाले, पुढे पाहूया. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
माझा आहे ना व्यवस्थित.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश व्हावा यासाठी गेले 8 ते 10 वर्ष संघर्ष सुरू होता. गेल्या वर्षी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या घरावरती चड्डी मोर्चा काढला, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला, बेदाण्याचं मोफत वाटप केलं आणि बेदाण्याचा प्रश्न ऐरणीवर आणला. त्यामुळंच मुख्यमंत्र्यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं. राजू शेट्टी साहेब आणि आमच्या शिष्टमंडळाबरोबर मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि त्यावेळीच मुख्यमंत्र्यांनी शालेय पोषण आहारात समावेश करण्याचा निर्णय घेतो असं आश्वासन दिलं होतं. मात्र त्याचा अध्यादेश अद्याप निघाला नव्हता. 12 फेब्रुवारी रोजी शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश करावा या संदर्भातला अध्यादेश शासनानं काढला, त्याबद्दल शासनाचाही आम्ही आभार मानतो. राज्यातल्या साधारणतः 1 कोटी विद्यार्थ्यांना आठवड्यातनं 100 ग्राम बेदाणा देण्यात येणार आहे आणि निश्चितच बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न यामुळं मार्गी लागणार आहे. त्यामुळं जिल्ह्यातला द्राक्ष आणि बेदाणा उत्पादक शेतकरी यामुळं आनंदित आहे. मात्र हा बेदाणा शेतकऱ्याकडूनच खरेदी केला पाहिजे, तो व्यापाऱ्याकडून खरेदी करता कामा नये, अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची रास्त भूमिका आहे. कारण व्यापाऱ्याकडनं खरेदी केला तर त्याला शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही. त्यामुळं थेट खरेदी शेतकऱ्याकडून झाली पाहिजे आणि ती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आहे. आणि ती जर भूमिका शासनानं पार पाडली नाही तर पुन्हा आम्ही रस्त्यावर उतरू, पण शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही.
आभार, धन्यवाद म्हणायचं.
स्वाभिमानी शेतकरी संघटना.
राज्य सरकारचे.